श्री क्षेत्र तुळजापूर येथे नरक चतुर्दशी व दर्श अमावस्येच्या मुहूर्तावर पारंपरिक श्री काळभैरवनाथाचा भेंडोळी उत्सव मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. शेकडो वर्षांपासून अखंडपणे सुरू असलेल्या या अनादी परंपरेला यंदा देखील भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. प्राचीन परंपरेनुसार प्रथम भैरवनाथाचे विधिवत पूजन करण्यात आले. त्यानंतर भैरवनाथाच्या कड्यावर पारंपरिक भेंडोळी प्रज्वलित करण्यात आली. ही पेटलेली भेंडोळी पुजारी बांधवांनी खांद्यावर घेत जयघोष करत महंत मठांच्या मार्गे शिवाजी दरवाजातून तुळजाभवानी देवीच्या मंदिरात आणली. मंदिरात प्रदक्षिणा घालून भेंडोळी तुळजाभवानी देवीच्या सिंहासनाला भिडवण्याची शेकडो वर्षांची परंपरा यंदा देखील भक्तिभावानं पार पडली. या पारंपरिक विधीचा अनुभव घेण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली होती. उत्सवाच्या दरम्यान परिसरात धार्मिक वातावरण निर्माण झालं होतं. जय भवानीच्या गजरात मंदिर परिसर दुमदुमून गेला. विशेष म्हणजे भेंडोळीचा उत्सव देशभरात काशीनंतर फक्त तुळजापुरातच साजरा केला जातो अशी परंपरा, त्यामुळे तुळजापूरला दक्षिण काशीचं महात्म्य लाभलं असल्याचं मानलं जातं. यावेळी दशावतार मठाचे महंत मावजीनाथ महाराज यांनी भेंडोळी मंदिरात येताच तिच्यावर तेल अर्पण करून दर्शन घेतलं. या सोहळ्यास मंदिर संस्थानचे विश्वस्त माजी आमदार राणा जगजितसिंह पाटील, तहसीलदार तथा मंदिर संस्थानचे विश्वस्त अरविंद बोळंगे, महंत तुकोजी बुवा, वाकोजी बुवा, चिलोजी बुवा, हमरोजी बुवा, लेखाधिकारी संतोष भेंकी, धार्मिक व्यवस्थापक अमोल भोसले, अनुप ढमाले, रामेश्वर वाले, लेखापाल सिद्धेश्वर इंतुले, नागेश शितोळे तसेच मंदिर संस्थानचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, Aaj 24 Taas, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.